स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण पितृपक्षाबद्दल एक कथा ऐकणार आहोत. ही कथा ऐकल्याने तुमच्या जीवनातील गरिबी तर दूर होतेच, शिवाय तुम्हाला पितरांचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतात. चला तर मग ऐकूया ही कथा काय आहे. ही कथा आहे कर्णासंबंधी. कर्णाची पितृपक्षाशी संबंधित ही एक कथा आहे. मृत्यूनंतर स्वर्गात गेल्यावर कर्णाला काय खायला मिळाले हे आपण ह्या पितृपक्षाच्या कथेशी संबंधित असल्यामुळं ती कथा जाणून घेणार आहोत. भाद्रपद कृष्ण पक्षातील पौर्णिमेपासून भाद्रपद महिन्याच्या अमावस्यापर्यंत 16 दिवसाच्या पितृपक्षात केले जाणारे श्राद्ध हा आपल्या सनातन परंपरेचा एक भाग आहे. महाभारत काळात द्वापार युगात श्राद्धाचा तपशीलवार उल्लेख आहे. महाभारताच्या अनुशासन पर्वामध्ये भीष्म पितामह आणि युधिष्ठिर यांच्यातील श्राद्धाविषयी सुद्धा सविस्तर माहिती सांगण्यात आली आहे. महाभारताच्या काळात श्राद्धाचा पहिला सल्ला हा अत्री मुनींनी महर्षी निमी यांना दिला होता. हे ऐकून निमी ऋषींनी आपल्या मुलाचे श्राद्ध केले होते. याशिवाय महाभारताच्या युद्धानंतर श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून पांडवांना त्यांच्या मृत नातेवाईकाचे श्राद्ध हे सोमवती अमावस्येला करायचे हे सांगितले होते, जेणेकरून त्यांना मोक्ष मिळेल. पण त्यांच्या हयातीत सोमवती अमावस्या कधीच आले नाही. त्यामुळे संतापलेल्या युधिष्ठिराने सोमवती अमावस्येला असा शाप दिला होता की सोमवती अमावस्या वर्षातून फक्त एकदाच येईल. इतकेच नाही तर त्याआधी त्रेतायुगात सीतेने दशरथाला पिंडदान दिल्याची माहितीसुद्धा इतिहासात प्रसिद्ध आहे. परंतु पितृपक्षाची सुरुवात कशी झाली ते आता आपण पाहूया. आता पितृपक्षाची सुरुवात ही महारथी कर्णाच्या जीवनाशी संबंधित आहे असे सांगितले जाते. कर्णाच्या मृत्यूनंतर जेव्हा त्यांचा आत्मा स्वर्गात पोहोचला तेव्हा त्याला खाण्यासाठी सोने आणि दागिने हे देण्यात आले. कर्णाला अन्नाऐवजी सोने आणि दागिने का दिले जात आहे हे समजले नाही. त्यामुळे त्यांनी देवराज इंद्राला अशी वागणूक का दिली असा प्रश्न केला. तेव्हा इंद्रदेवांनी त्यांना सांगितले की त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात फक्त सोन्याचे दान केले आहे, कधीही अन्न किंवा पाणी यांचे दान केले नाही. इतकेच नाही तर त्यांनी आपल्या पूर्वजांचे तर्पण आणि पिंडदान सुद्धा केले नाही. हे ऐकून कर्णाने सांगितले की त्याला त्यांच्या पूर्वजाबद्दल काहीही माहीत नाही, म्हणून त्यांनी तर्पण आणि पिंडदान कधीच केले नाही. हे ऐकून इंद्राने कर्णाला आपली चूक सुधारण्यासाठी एक संधी दिली आणि त्याला 16 दिवसासाठी पृथ्वीवर हे पाठवले होते. वर गेल्यावर कर्णाने भक्तिभावनेनं आपल्या पितरांचं श्राद्ध केलं, त्यांचं तर्पण केलं, अन्न, पाणी आणि वस्त्र यांचं दान केले. असं केल्यावरच कर्णाला मुक्ती आणि समाधान मिळाले. पितरांना मोक्ष आणि समाधान दोन्ही मिळावे म्हणून हे 16 दिवस पृथ्वीवर पितृपक्ष म्हणून साजरे त्या दिवसापासून केले जाते असे मानले जाते. श्राद्ध केल्याने मोक्षप्राप्ती होते.
तर पिंडदान व तर्पण केल्याने समाधान मिळते असे सुद्धा मानले जाते. आपण वडील गेल्यानंतर वैभवांचा सर्व आपण हौस ही करतो, म्हणजेच काय, वैभवानंतर सुद्धा पितरांना ही तहान लागलेली असते, त्यामुळे पितर हे तहानले असतात. त्यामुळे काळे तीळ मिसळलेले पाणी अर्पण केल्याने पितरांना विशेष समाधान मिळते असं सुद्धा सांगितलं जातं. त्यामुळेच आपण 16 दिवस हे वर्ष म्हणजे पितरांचं श्राद्ध करण्यासाठी आपल्याला हा पंधरवाडा देण्यात आला आहे. तर ही कथा आहे पहिली. आता
दुसरी कथा आपण ऐकणार आहोत. दुसरी कथा अशी आहे की जोगे आणि भोगे हे दोन भाऊ होते. जोगे हा श्रीमंत होता, तर जोगे हा सर्वात मोठा होता, तसेच तो खूप श्रीमंत असाही होता आणि भोगे हा गरीब होता. एकदा काय झालं, आता पितृ पंधरवाडा आला. मग काय, जोगेच्या पत्नीने ठरवलं की आपल्याला आता महाले पितृ श्राद्ध हे करायचं आहे. परंतु जोगे जो होता ना, त्याला याविषयी म्हणजे कुठलेही त्याला वाटायचं हे कार्य नाही केलं तर काय होणार आहे, म्हणजे त्याला ह्याच्यावर अजिबात विश्वास नव्हता. परंतु जोगीच्या पत्नीला याच्यावर विश्वास होता, म्हणून ती त्या आपल्या पतीला म्हणाली, तुम्हाला जर करायचं नसेल तर तुम्ही करू नका, मी हे करणार आहे, कारण तुम्हाला वाटतं मला त्रास होऊ नये म्हणून तुम्ही मला हे करायला सांगत नाहीत, परंतु मी हे श्राद्ध हे करणार आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही माझ्या माहेरी जा आणि इथं जेवण्यासाठी माझ्या माहेरच्यांना घेऊन या, असं ती आपल्या पतीला म्हणाली. आणि जोगी तो तिच्या माहेरी बोलवण्यासाठी गेला. मग काय, पितृपक्ष आलं, त्यांचा तिथी आला. जोगेने तिला कामासाठी आपल्या भोगेच्या पत्नीला बोलवलं. तिनं स्वयंपाकही करू लागला आणि दोघीने मिळून स्वयंपाक केला आणि त्या दिवशी पितृश्राद्ध हे करण्यात आलं. मग काय झालं, जोगीच्या घरी तिचे पितर जेवायला आले, परंतु भोगेच्या घरी काही मिळालं नाही, कारण भोगे हा गरीब होता आणि त्या ठिकाणी त्यांना काही मिळालं नाही. त्यामुळे ते निराश होऊन गेले आणि हे सर्व पितर एका नदी किनारी एकत्र झाले आणि त्यांनी सर्वांनी सांगितलं की आमच्या आमच्या मुलांनी असं केलं, आमच्या मुलांनी हे खायला दिलं, सर्व आपल्या मुलांची स्तुती करू लागले. परंतु भोगेचे पित्र त्यांच्या मुलाची स्तुती करू शकत नव्हते, कारण त्यांना असं वाटलं की भोगे जर श्रीमंत असता तर त्यांनी सुद्धा आम्हाला पित्रांना म्हणजे जेवायला दिलं असतं, त्यांनी सुद्धा आम्हाला 56 भोग बनवले असते, परंतु भोगे हा गरीब असल्यामुळं आम्हाला यावर्षी अन्न मिळालं नाही. मग काय होतंय, आपण त्याला श्रीमंत बनवू, असं ते पितर म्हणू लागले. आणि त्यांनी गाणं म्हणायला सुरुवात केली की भोगीच्या घरी धनधान्य मिळो, भोगीचे घर हे संपत्तीनं भरून जावं, असं ते म्हणू लागले. आणि इकडं काय झालं, भोगीच्या घरी भोगीच्या मुलाला खूप भूक लागली, परंतु घरात अन्नाचा कणही नव्हता. त्यावेळेस भोगीची पत्नी आपल्या मुलाला म्हणाली की तुम्ही अंगणात जा, काहीतरी असेल ते खायला आणा आणि तुम्ही दोघं वाटून खा. त्यावेळी मुले अंगणात गेली आणि टाकी उघडून बघतात तर काय, त्याच्यामध्ये खूप असं वैभव होतं. भोगीची पत्नी बाहेर आली आणि तिने बघितलं, तिला सुद्धा खूप आश्चर्याचा धक्का बसला. अशा तऱ्हेने एक वर्ष निघून गेलं. दुसऱ्या दिवशी पितृ पंधरवाडा आला. दुसऱ्या वर्षी मग भोगीच्या पत्नीनं सुद्धा 56 प्रकारचे भोग बनवले आणि आपल्या पितरांना तिनं नैवेद्य दाखवला. तिनं पितरांचं पिंडदान केलं, तर्पण केलं आणि त्या वर्षी त्यांचे पितर अधिक संतुष्ट झाले आणि त्यांना आनंद सुद्धा मावना, म्हणजे त्यांना खूप आनंद झाला, कारण यावर्षी भोगीच्या पत्नीनं त्यांच्यासाठी पिंडदान आणि तर्पण हे केलं होतं. त्यामुळं पितरांनी भोगीच्या पत्नीला आणि भोगीला खूप आशीर्वाद दिला की त्यांची प्रगती अशीच उत्तरोत्तर होत जाऊ. अशाच प्रकारे ही दुसरी कहाणी आहे की भोगीची पत्नी म्हणजे भोगी हा खूप गरीब होता, परंतु त्यांना पितरांचा आशीर्वाद मिळाल्यामुळे त्याच्याकडे एवढं गतवैभव आलं. अशाच प्रकारे वैभव तुमच्याकडेही येवो अशीच आमची इच्छा आहे. त्यामुळे तुम्ही या पितृ पंधरवड्यात पितरांसाठी पिंडदान करा, त्यांची सेवा करा, त्यांच्या नावानं तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा किंवा तुम्हाला कुठलं दान करता येतील ते दान तुम्ही अवश्य करा. तुमच्या यथाशक्ती यथामती तुम्ही ते दान करू शकता. असं नाही की तुम्ही एवढंच दान करायचं आहे, परंतु तुम्ही इथं थोडं का होईना पितरांच्या नावानं तुम्ही दान देण्याचा प्रयत्न करा, त्यांची सेवा करा. तर्पणाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही तर्पण करू शकता. ज्यांचे आईवडील जिवंत आहेत त्यांनी तर्पण करायचं नाही हे लक्षात ठेवा. तुम्ही त्यांचे आईवडील हे तर्पण करतात, तुम्ही फक्त पितरांची सेवा करत जा. पितरांसाठी तुम्ही दक्षिण दिशेला एक दिवा आपण संध्याकाळी लावायचा असतो तो लावा. पितृसूक्त हे तुम्ही म्हणायचं असतं, बाह्यसूक्त हे म्हणायचं असतं, एवढेच त्यांनी करायचं असतं. बाकी तुमचे आईवडील हे करतील. त्यामुळं आजची सेवा तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आजची कथा कशी वाटली ते सुद्धा तुम्ही मला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.